नमस्कार, मी पूजा, व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण गावरान कोंबडीविषयी माहिती बघूया. मी कोंबडी बसवलेली, तिने पिल्लं काढली होती आणि ही बघा गावरान कोंबड्या. देशी कोंबडीचं अंड म्हणजे देशी अंड एक 8 रुपयाला आमच्या इथे विकतो आम्ही. पिल्लाची कोंबडी तयार व्हायला साधारणतः 6 महिने लागते ती, म्हणजे ती 6 महिन्यानंतर अंडी घालायला चालू करते आणि तिचं अंड छोटं असते. जसजशी ती मोठी होईल तसं ती अंड पण मोठं घालायला लागते. तर मी 21 दिवसांपूर्वी एक कोंबडी बसवलेली. चला तुम्हाला दावते. तिनं आज पिल्ली काढलेली ती, म्हणजे आवाज यायला लागलाय. तिची जी कवच असते ना अंड्याची, ती बाजूला काढूया, नाहीतर त्या पिल्लांना लागेल वगैरे. चला काढूया, तुम्हाला दावते. ओके, इथं कोंबडी बसवल्या, तुम्हाला दाखवते, थांबा. ओके, ही कोंबडी 21 दिवसांपूर्वी बसवलेली. तिने काढलेली ती पिल्ली, ती लागल्या आवाज कर. हळूच अद्दर उचलून घ्यायची कोंबडी. हे बघा कवच त्याच्यामधून निघलेलं आहे, काढूया बाजूला.
आज 21वा दिवस आहे. 21, 22, 23 असं 3 दिवस ती पिल्लं काढायला लागत्या. त्या दिवसामध्ये कोंबडीला उचलायचंच नाही, नाहीतर ती पिल्ली व्यवस्थित काढत नाही. मी तुम्हाला व्हिडिओ दाखवायचा आहे म्हणून काढलेला आहे तिला. बाकीची राहिलेली अंडी पण तिनं आखली ती, म्हणजे संध्याकाळपर्यंत त्यातली पिल्ली ती काढत्या. आता कोंबडीला त्याच्यावरती ठेवूया, म्हणजे ती राहिलेल्या अंड्यातनं जी पिल्ली येणार आहेत बाहेर, त्याला ऊब देऊन लगेच ती बाहेर येतेली. आणि पिल्लांना कोंबडीची ऊब चांगली मिळाली की नाही, पिल्लं चांगली होते ती. मग अंड्यांच्या मधनं पिल्ली काढायसाठी कोंबडीला बसवायचं असेल तर हिवाळ्याच्या दिवसामध्ये बसवायचं, म्हणजे पिल्ली लगेच काढते ती, खराब करत नाही अंडी जास्त.
एक देशी कोंबडी साधारणतः 13 ते 14 अंडी घालत्या. 13 ते 14 अंडी घातल्यानंतर ती खुडूक येत्या. आणि जर तिला अंड्यावर बसवलं नाही, असंच जर ती राहिली बसून, तर ती एक 15 ते 20 दिवसामध्ये खुडूक उठत्या. नाहीतर तिला 20 अंड्या तिला अंड्यांवर बसवलं तर ती 21 दिवसानंतर पिल्ली काढते. ताजी अंडी 10 दिवसांच्या आतमधली जेवढी अंडी असतात का नाही, अंडी घातली का नाही तिच्या खाली, ती पिल्ली काढते तिची. आणि ते जे पिल्लू निघलेलं असते, त्या पिल्लापासून कोंबडी तयार होण्यासाठी एक 6 महिने लागते ती, म्हणजे ते पिल्लू अंडी 6 महिन्यानंतर घालते.
गावरान देशी कोंबडीविषयी मला जेवढी माहिती होती तेवढी मी सांगितलेले. आणि तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.